Operation Sindoorमुळे पाकिस्तानचा जो माज आहे, त्या हरामखोरांची जी मस्ती आहे, ती भारताच्या सैनिकाने शंभर किलोमीटर आतमध्ये जाऊन ज्या पद्धतीनं जिरवलेली आहे, त्यांच्या पुढच्या कितीही पिढी असतील, भारताच्या नादी लागण्याच्या अगोदर त्यांना दहा वेळेस विचार करावा लागेल. भारतीय सैनिकांनी पाकिस्तानचे जे नऊ ठिकाण आहेत उद्ध्वस्त करून टाकले, जिथं दहशतवाद्यांना पोसलं जातं, जिथं दहशतवाद लहानाचा मोठा केला जातो, भारताविरुद्ध दहशतवादी कारवाया करण्यासाठी ज्या पद्धतीनं पाकिस्तानच्या वतीनं, पाकड्यांच्या वतीनं जे बळ दिलं जातं, तिन्ही दलाच्या प्रमुखांनी, भारतीय सैनिकांनी ज्या पद्धतीनं शौर्य गाजवलंय आणि अभिमान आहे, महिला नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली, महिलांच्या नेतृत्वाखाली Operation Sindoor म्हणजे तुम्ही आमच्या महिलांचं कुंकू पुसलं, आम्ही तुमच्या महिलांचं पुसणार. तुमच्या महिला भले सिंदूर लावत नसतील, पण त्या सुद्धा स्त्रिया आहेत. आमच्या भारताच्या महिलांचं कुंकू पुसल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर जसा आनंद असतो, तशा तुमच्या मुसक्या आवळल्यानंतर तुमचा कसा बाजार उठतो हा भारताने दाखवून दिला. Operation Sindoor ही एक झलक आहे भारतानं दाखवलेली. चीन सुद्धा खवळला, चीन सुद्धा आता संपर्क करायला लागला. भारत ठणकावून सांगतोय की आमच्या जर नादी पाकिस्तान लागलं तर त्यांना सुट्टी देणार नाही. मित्रांनो, Operation Sindoor हे भारतासाठी, भारतांच्या खास करून ज्या महिलांचा संसार उद्ध्वस्त केलाय त्यांना समर्पित असणार हे ऑपरेशन आहे. म्हणून या ऑपरेशनला Operation Sindoor हे नाव दिलंय. भारतानं ज्या नऊ ठिकाणी हल्ले केले, त्या कुठं कुठं हल्ले केले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. माझी एवढीच विनंती आहे, व्हिडिओ वेगळा आहे, देशहितासाठी आहे, देशाच्या सन्मानासाठी आहे. आता रडायचं नाही, आता थांबायचं नाही, तर आता इतकं ताकदीनं लढायचं की ह्या जातीयवाद्यांचा बाजार उठला पाहिजे. भारतानं कुठं कुठं हल्ले केले या सगळ्या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची. पण सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, राष्ट्रहितासाठी, देशहितासाठी तुम्ही आम्ही भारतीय म्हणून प्रत्येकाने एकत्र आलं पाहिजे. आणि ज्या ज्या वेळेस आपल्या देशाकडे कोणी वाईट नजरेनं पाहिल त्याचा बाजार उठवण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येऊन लढलं पाहिजे. त्याच भावनेतून मी आपल्यासमोर हा व्हिडिओ प्रसिद्ध करत आहे. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात महत्वाचं, जी नऊ ठिकाणं आहेत ती कुठली नऊ ठिकाणं आहेत, का भारताला त्या ठिकाणीच हल्ला करावा लागला, का तिथूनच भारतात घुसखोरी होते, ज्या पाकिस्तानी चार दहशतवाद्यांनी आता पहलगाममध्ये अर्थात जम्मू काश्मीरच्या खोऱ्यामध्ये जो हल्ला केला आणि निष्पाप अठ्ठावीस लोकांना मारलं, त्याच्यात एक जण नेपाळचा सुद्धा आहे. त्या सगळ्यांना त्या ठिकाणी मारल्यानंतर ते दहशतवादी अजूनही काश्मीरच्या आणि त्या तिकडच्या जंगलात लपलेले आहेत. जोपर्यंत भारतीय सैनिक त्या सगळ्यांना मारणार नाहीत, त्यांना उद्ध्वस्त करणार नाहीत, तोपर्यंत भारतीय सैनिक शांत बसणार नाहीत. कारण तुमच्या माझ्या अंगातलं सळसळतं रक्त हे या भारतीयांना प्रेरणा देणार आहे. आपण भारतीय असल्याचा तो अभिमान आहे. मित्रांनो, पहिला हल्ला जो भारताने रात्री, अर्थात सगळे झोपलेले होते, गाढ झोपेत होते, जसे आपण झोपलेलो होतो तसे शत्रू सुद्धा झोपलेले होते आणि त्या झोपलेल्या शत्रूंना आहे त्याच ठिकाणी यमसदनी पाठवण्याचं काम भारतीय सैनिकांनी केलं. एक वाजून चाळीस मिनिटांनी जो हल्ला झाला तो पहिला हल्ला बहालपूर या ठिकाणी झाला, ज्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सीमेपासून जवळपास शंभर किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे आणि जिथं या जैश ए मोहम्मदचं हे मुख्य कार्यालय आहे. जैश मोहम्मद नेहमी दहशतवादी कारवाया करून नेहमी हल्ल्याची जबाबदारी घेते. आज त्यांच्यावर हल्ला केला, भारताने हल्ला केला, आता कोण जबाबदारी घेणार? हा त्यांना ती दिलेली चपराक आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा दुसरा हल्ला जो मुरिदकेमध्ये झालाय, जे दहशतवादी ठिकाण म्हणून बॉर्डर पासून फक्त तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि सगळ्यात महत्वाचं तिथं लष्कर ए तोयबाचं जे दुसरं सेंटर आहे, जिथं सव्वीस अकराचा जो मुंबईमध्ये हल्ला झाला होता त्या हल्ल्याशी तिथले हल्लेखोर किंवा ते ठिकाण किंवा तिथल्या सगळ्या गोष्टी संबंधित आहेत. आपण जुन्या हल्ल्याचा तर बदला घेतला, जुना सूड तर उगवलाच, परंतु आत्ताचा आणि इथून पुढचा पाकिस्तानला धडा शिकवण्याचं हे सगळ्यात मोठा हा दुसरा मुरिदकेमधला हल्ला आहे आणि तो आपल्या भारतीय सीमेपासून तीस किलोमीटर वरचा हल्ला आहे. तिसरा जो हल्ला आहे तो गुलपूर या ठिकाणचा आहे, ज्या ठिकाणी एलओसी पासून अवघ्या पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि इथले सुद्धा या दहशतवाद्यांच्या मुसक्या आवळण्याचं काम आपल्या भारतीय सैनिकांनी केलं. चौथा महत्वाचा हल्ला म्हणजे लष्कर कॅम्प सवाई, ज्या ठिकाणी पीओकेच्या तंगधर सेक्टरच्या तीस किलोमीटर अंतरावर आहे, जिथं या पाकिस्तानी आणि अर्थात या दहशतवादी लोकांनी ज्या पद्धतीनं ठाण मांडून आपल्या भारताकडे नेहमी वाईट नजर करून पाहण्याचा प्रयत्न केलाय, ते चौथं ठिकाण सुद्धा उद्ध्वस्त केलेलं आहे. पाचवा महत्वाचा हल्ला जो भारताने केला तो म्हणजे बिलाल कॅम्प, जो जैश ए मोहम्मदचं लॉन्च पॅड आहे. तिथून सगळ्या लॉन्चच्या गोष्टी त्यांच्या घडत असतात आणि हे ठिकाण दहशतवाद्यांना सीमे पलीकडे पाठवण्यासाठी आणि त्यांच्या दळणवळणाचं किंवा घेवाण देवाणीचं फार मोठं ठिकाण आणि साधन आहे. भारताने या पाचव्या बिलाल कॅम्पवर सुद्धा ताकदीनं हल्ला केलेला आहे. भारतानं हल्ला केलेलं सहावं महत्वाचं ठिकाण आणि एलओसी पासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर लष्कर ए तोयबाचं कॅम्प, जिथून पन्नासहून अधिक दहशतवादी ट्रेनिंग सुरू होतं, ते ट्रेनिंग घेतात, त्यांना तिथं प्रशिक्षण दिलं जातं आणि हे पाकडे त्यांना जाहीर पाठिंबा देतात, ते सुद्धा ठिकाण भारतानं उद्ध्वस्त केलं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं सातवं ठिकाण अर्थात बर्नाला कॅम्प, या ठिकाणी सुद्धा हे जसं मागाशी पंधरा किलोमीटर होतं, हे तर एलओसी कॅम्प पासून अर्थात एलओसी पासून फक्त दहा किलोमीटर अंतरावर आहे आणि या ठिकाणावर सुद्धा भारतानं ताकदीनं हल्ला केलेला आहे. पाकिस्तानच्या पंतप्रधानाची जशी झोप उडाली ना, आमच्यावर जर आता याच्यानंतर जर हल्ला केला तर जशाच तसं उत्तर देऊ. अरे बाजार भुनग्यांनो, चिवत्यांनो, तुमचा बाजार उठवलाय आमच्या सैनिकांनी, तुम्ही काय आमच्यावर प्रति हल्ले करणार? हा या ठिकाणचा केलेला हल्ला त्याचं प्रतिउत्तर आहे. सगळ्यात महत्वाचा आठवा हल्ला हा सर्जाल कॅम्पवरचा त्यांचा हल्ला आहे, जो सांबा कटुआच्या समोर इंटरनॅशनल बॉर्डर पासून आठ किलोमीटर अंतरावर आहे आणि जे याच जैश ए मोहम्मदचं किंवा या सगळ्या दहशतवादी कारवा कारवायांचं प्रशिक्षण केंद्र आहे. सुट्टी नाही दिली भारतीय सैनिकांनी, सुट्टी नाही दिली आपल्या तिन्ही दलाच्या प्रमुखांनी, ठिकाण उद्ध्वस्त केली. आणि सगळ्यात महत्वाचं नववं ठिकाण आहे, पहिले आठ ठिकाण आणि हे नववं ठिकाण जे पहिलं जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा आणि हे नववं ठिकाण म्हणजे मेहमूना कॅम्प, जो हिजबुल मुजाहिद्दीन याचं प्रशिक्षण सेंटर होतं, जे बॉर्डर पासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. याचा सुद्धा बाजार उठवण्याचं काम आपल्या भारतीय सैनिकांनी केलंय. मित्रांनो, भारतीय सैनिक आज त्या सेवेमध्ये काम करणारे तुमच्या माझ्या गावखेड्यातील, या महाराष्ट्रातील बरेच भूमिपुत्र तिथं या देशसेवेसाठी गेले. देशभरातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून आप, आपले भारतीय जवान देशाच्या संरक्षणासाठी तिथं सीमेवर काम करतात आणि आपल्याला खर तर विश्वास देतात की तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही देशाची सुरक्षा करू. वर्षानुवर्ष हे चाललंय. नेहमी पाकिस्तान आपल्याकडे वाईट नजरेनं पाहतं. स्वातंत्र्यापासून ज्या दिवशी भारतातून हे लोक निघून गेले, फाळणी झाली, स्वतंत्र पाकिस्तान झालं, त्या दिवसापासून आजपर्यंत भारताकडे वाईट नजर ठेवण्याचं काम केलं. आतापर्यंत ह्यांचं लांगुल चालन झालं, पण मला वाटतं केंद्र सरकार असेल किंवा तिन्ही दलाचे प्रमुख असतील यांचे सुद्धा आता हात सळसळ करायला लागले. आता जर चीननं पाकिस्तानला मदत केली काय आणि अफगाणिस्ताननी केली काय किंवा सगळ्या मुस्लिम राष्ट्रांनी पाकिस्तानच्या पाठीशी राहिले काय, भारत असा महासत्ता आणि ताकदवर देश आहे ज्या देशाच्या सैनिकांकडून ताकदीनं लढाया लढून या सगळ्या शत्रू राष्ट्रांचा बाजार उठवण्याची ताकद तशी निर्माण झालेली आहे. तशी झलक या सिंदूर ऑपरेशन मधून दाखवण्याचा प्रयत्न भारतीय सैनिक करतो आहे. दहशतवाद्यांची नऊ ठिकाणं उद्ध्वस्त करून भारतीय सैनिकांनी शंभर किलोमीटर आतमध्ये जाऊन ज्या पद्धतीनं पाकिस्तानची झोप उडवली, मला असं वाटतं काही दिवसामध्ये माझे हे वाक्य तुम्ही अधोरेखित करून ठेवा की भारतात भारताच्या सरकार असेल किंवा तिन्ही दल असतील यांना घाबरून पाकिस्तानमध्ये अराजकता जर निर्माण नाही झाली, पाकिस्तान सरकार विरुद्ध तिथलं सैन्य वाद निर्माण जर नाही झाला आणि त्यांना पळता भुई जर कमी नाही झाली तर नाव ठेवा, ही सगळी गांडीला पाय लावून पळतील. इतकी ताकद भारतीय सैन्यामध्ये आहे. फक्त त्यांचा आत्मविश्वास तसाच दृढ ठेवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी प्रत्येक भारतीयांनी आपल्या सैनिकांच्या या सगळ्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. जे जे राष्ट्रासाठी असेल ते ते आपल्यासाठी असेल हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मी हा व्हिडिओ आपल्या समोर त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. आवडला तर शेअर करा. जी नऊ ठिकाणं उद्ध्वस्त केली ही भारतानं मिळवलेलं यश आहे. हे पाकिस्तानच्या झोपेत घातलेले गोळे आहेत, हे विसरून चालणार नाही. धन्यवाद. Jai Hind, जय भारत.